ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील तिसरं प्रवचन, आणीक साधन दुजे नाही, याचा भाग तिसरा. समर्थ एक मार्मिक विचार मांडताहेत की परमार्थ करून खरोखरीच कुणाला उत्तम पदाची प्राप्ती झाली आहे का? ते उद्धरून गेलेत का? समर्थ सांगतात, या नरदेहाचे निसंबंधे बहुत पावले उत्तम पदे, अहंता सांडून स्वानंदे सुखी जाहले. खूप लोकांनी या जीवनाचं कल्याण करून घेतलंय, त्यांना उत्तम पदाची, श्रेष्ठ पदाची प्राप्ती झालेलीच आहे. तेव्हा आपण त्यांच्यापासून खरं सुख म्हणजे काय, खरा आनंद म्हणजे काय, खरी धन्यता, कृतार्थता म्हणजे काय हे समजावून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तो करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुणाच्या हातून परमार्थ होतो? एक मार्मिक ओवी आहे रामदासांचीच, पूर्वीचे सुकृत ये जन्मीची कमाई, तिसरी ती पाही गुरुकृपा. पूर्वीचं सुकृत, पूर्वीच्या जन्मामध्ये खरोखरीच काही पुण्य संपादन केलं असेल तर या जन्मामध्ये परमार्थ करण्याची सद्बुद्धी जागी होते आणि ती सद्बुद्धी जागी झाल्यानंतर त्याप्रमाणे जे आचरण करतात त्यांनी काही नवीन पुण्याईची कमाई केलेली असते. या दोन्हीचा समन्वय झाला तर सद्गुरूंची कृपा होते. त्यालाही पुन्हा संतांची कृपा, इच्छा या सगळ्या गोष्टी साह्यभूत व्हायला लागतात, तर परमार्थ हातून घडतो. समर्थांनी पुन्हा एक मार्मिक इशारा दिलेला आहे, सद्गुरू कृपा न जोडे आणि भलतीकडे वावडे, जैसे आंधळे चांचरुनी पडे गारी आणि गडदरा. आंधळा माणूस जसा धडपडत धडपडत दलदलीमध्ये, खाचखळग्यामध्ये पडतो, तसं परमार्थाच्या नावाखाली स्वैराचरण करीत करीत या माणसाचा अधपात होण्याची शक्यता असते. म्हणून गुरुकृपा आणि तुमचं जीवन याची एकमेकांशी सांगड घालण्याचा प्रयत्न करा. आणि ती सांगड पक्की बसावी असं जर वाटत असेल तर परमार्थातल्या क्षेत्रातला अटळ सिद्धांत आहे, स्वार्थ सांडूनी प्रपंचाचा, हव्यास धरला परमार्थाचा, अंकित होईन सज्जनाचा, म्हणे तो मुमुक्षु. पुण्यमार्ग पोटी धरी, सत्संगाची वांछा धरी, विरक्त झाला संसारी, या नाव मुमुक्षु.
पूर्ण मुमुक्षा अंतःकरणामध्ये मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. मला हे जाणून घ्यायचं आहे, मला हे समजावून घ्यायचं आहे, त्याशिवाय मला समाधान वाटणार नाही, अशा तऱ्हेची तीव्र लालसा, तीव्र इच्छा, त्याला उत्तम शब्द वापरलाय, तीव्र वांछा, जी पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला चैन पडणार नाही, राहवणारच नाही, अशी ज्याच्या अंतःकरणात निर्माण झाली त्याच्या बाबतीत एक गोष्ट घडली पाहिजे, स्वार्थ सांडूनी प्रपंचाचा. प्रपंचाचा स्वार्थ एका बाजूनं पूर्णपणानं नाहीसा करून टाकायचा आणि हव्यास धरला परमार्थाचा, परमार्थाचा हव्यास लागला पाहिजे. सामान्यपणानं जीवनामध्ये ज्या गोष्टींचा आपल्याला हव्यास लागतो ती गोष्ट प्राप्त करण्याकरता नानाविध तऱ्हेचे उपाय करायला लागले तर हरकत नाही, पण ती गोष्ट प्राप्त करून घेतोच, त्याला हव्यास असं म्हणायचं. मग परमार्थामध्ये कशाचा हव्यास धरला पाहिजे? उत्तम परमार्थ मी करीन, अंकित होईन सज्जनांचा. माझ्या परमार्थ करण्यानं सज्जन संतुष्ट झाले पाहिजेत, संत संतुष्ट झाले पाहिजेत. आजूबाजूच्या मित्रांनी, आप्तेष्टांनी, नातेवाईकांनी शाबासकी देऊन काही उपयोगाचं नाही. एकमेकांची स्तुती करणारे आणि एकमेकांचा मोठेपणा वाढवणारे असे लोक समाजामध्ये खूप असतात. त्यांच्या प्रशस्तीनं तुमचा परमार्थ यशस्वी होतोच असं नाही. आज इतकंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.